या विद्यार्थ्याचा एक दोन मिनिट मनोगत आपण या ठिकाणी ऐकणार आहोत मी या विद्यार्थ्याला माहिती विनंती करतो की आपलं या ठिकाणी रक्तपोन कौशल्य दाखवा

मुलीच्या लग्न मंडपा हंबर्ड फोडणाऱ्या आई समोर सर्वांसमोर न रडता कागदात तीळ तीळ पुसणारे बाबा वसंत अंकारे तर म्हणतात बापाला कधी बघायचं शिक्षकांना भेटायला आल्यावर बापायला बघायचं नाही दिवाळी मध्ये नवीन कपडे खरेदी करून येतो तेव्हा बापाला बघायचं नाही बापाला तेव्हा बघायचं रात्रीच्या दोन वाज असतो तिथे जायचं आणि बापाला बघायचं त्याच्या

होणारच आहे आणि ते ही वृद्धाश्रमात जाणारच आहे मित्रांनो बाप काय असतो याची किंमत जाणून घ्या मित्रांनो ज्यांना वडील नाहीत ना त्यांना जाऊन विचारा की बापाची किंमत काय असते बाप माझा स्वाभिमानी बाना लागा रंगुकी तारुआ ही रंगुकी तारुआ बापा तलवार डालो बापा पेटती मशालो तो जगत म्हणून घर जो पतो घर जो खुशाल जय हिंद जय महाराष्ट्र जय जय शिवाजी धन्यवाद